आमचं नाव होतंय, आमचं नाव लिहिल्या जाईल, लोकांच्या तोंडात येणार, तुमचं तर काहीच येत नाही रे बाबा. अरे आम्हाला तरी कमसे कम काही ना काही प्रतिष्ठा भेटतं, पण बगर प्रतिष्ठेचं कधी नाव येईन काय, काय म्हणणार काय. कुठल्याही प्रकारचा स्वार्थ, निस्वार्थपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या फौजेनं ही कर्जमाफी खेचून आणली आहे. तुम्ही स्वतःला जर तपासून घेतलं तर किती मोठं काम केलं रे आपण, किती मोठं केलंय. अरे माफी गिफी घोषणा सरकार जाऊ दे, पण आम्ही एकत्र आम्ही सांगितलं टाइगर आ रहा है ना, तो ये हमारा सिपाही बंदूक लेके खड़ा है, तेरे को खाने नहीं देगा, हम मार देंगे साले को उसको. हे हे काम केलंय तुम्ही, हे बळ दिलं. तो आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याला आता नजरेसमोर हे आंदोलन दिसणार आहे, डर मत, अब मेरा किसान खड़ा हुआ है, मेरे किसान का नेता खड़ा हुआ है, मेरा कार्यकर्ता मेरे लिए खड़ा हो रहा है. हे हे भाग आहे, हे हिम्मत, हे ताकद दिलेली आहे भाऊ. आपली आई म्हणतं तेव्हा ना, माझी माय म्हणायचे, अरे काही फिकर नको करू, त्या मायचा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. अरे एवढं म्हटल्यावर आम्ही तर आगीत उडी टाकायला तयार व्हायचं. तुम्ही कार्यकर्ता लहान जरी असलं तर शेतकऱ्यासाठी तुम्ही माय म्हणून उभे राहिलेले आहे. एवढी मोठी ताकद माझ्या शेतकऱ्याला तुम्ही दिलेली आहे. ये कम बात नहीं है. खुद पे गर्व, अपने अपने पर गर्व करना चाहिए, इतनी बड़ी बात है ये. जो यहाँ बहुत ताकत से डटकर खड़ा हुआ था, चाहे कुछ भी हो, चाहे गोली किधर से भी चले, मेरे सीने पे भी चले तो भी मैं हटने वाला नहीं. जो ये भावना लेकर आप आए थे, विचार लेकर आए थे, वो विचार की जीत है, वो विचार की जीत है. मित्रों लक्षात घ्या, एका मागून एक गुन्हे दाखल होत आहे आणि लोक घरी बसून कॉमेंट्स करत आहे. रंगपंचमीला आम्ही एका सडकेवर लिहिलं होतं कर्जमुक्ती करा म्हणून. कोणासोबत रंगपंचमी करायची, कोणासाठी करायची, याच्या चेहऱ्याला रंग लावायचं, त्याच्या चेहऱ्याला रंग लावायचं. आम्ही सडक पंचवीस किलोमीटर सडक रंगवली आणि रंगपंचमी सडक रंगवून शेतकऱ्याच्या मागणी करून चांगली केली. तिथून आंदोलन सुरू झालं. रायगडचं आंदोलन तीन दिवस चाललं, तीन दिवस उपाशी होतोय. माझ्या शिवबाच्या पायथ्याशी ज्या रायगडला स्वराज्याचा इतिहास रचला त्या पायथ्याशी तीन दिवस राहिलोय. तिथली सकाळ, दुपार, संध्याकाळचा सूर्य सगळा पाहत होतो आम्ही. त्या रायगडानं आम्ही न्याहाळत होतोय. मी रात्रीच उठायचं आणि सगळा रायगड डोळ्यासमोर घालायचं. काय योग चांगले होते, केवढी ऊर्जा होती. काय याच रायगडावर माझा राजा, माझा सैनिक आमच्यासाठी लढत होता.
त्या रायगडाचं शक्ती घेऊन आम्ही लढत होतोय, ते शक्ती आम्हाला भेटली. मग आपण तुम्ही आम्ही मंत्र्याच्या घरावर टेमा आंदोलन केलंय, रक्तदान केलंय कार्यकर्त्यांनी. ते झाल्याबरोबर लगेच अन्नत्याग आंदोलन झालं. जे सरकार बोलत नव्हते, पुण्याच्या महिला कार्यकर्त्यांनी, दिव्यांग कार्यकर्त्यांनी अजितदादाला घेरलं आणि जो अजितदादा नाही म्हणत होता ते अजितदादा म्हणायला लागले, हो कर्जमाफी देतो. हे यश नाहीये. अरे त्या मोबाईलवर कॉमेंट्स करून सोपं आहे रे, ते कॉमेंट्स करणं फार सोपं आहे. घरी बसून फोन करते, बच्चू भाऊ तुम्ही मॅनेज झाले काय? अरे हरामखोरा, तू आंदोलनात होता का रे? म्हणजे आम्ही गुन्हे दाखल करून घ्यायचे अंगावर, चार चार वर्षाची सजा अंगावरून करून घ्यायची आणि वरून आरोपही करून घ्यायचे. केवढं दुर्दैव आहे अरे महाराष्ट्रातले. म्हणजे आणि रक्तदान केलं त्यालाच म्हणायचंय, केलं असं रक्तदान, उपकार केले का रे? ही साली अशी औलाद आहे. म्हणजे घरी बसून कॉमेंट्स करणं सोपं आहे रे, लढणं फार कठीण आहे. सातत्य ठेवलं आपण आंदोलनात. जे सरकार तारीख देत नव्हतं, योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होतंय, आता आम्हाला कर्जमाफीची गरज नाही आहे, आता दुष्काळ पडला, दुष्काळात पैसे टाकावं लागतं, सध्या कर्जमाफी देणार नाही. मित्रो, तुम्ही एकत्र आले, जे तारीख भेटत होतं, ज्या विहिरीला पाणीच लागत नव्हतं त्या विहिरीला पाणी आणण्याचं काम माझ्या या कार्यकर्त्यांना, आंदोलकांना केलेलं आहे. लोक म्हणे मग इतक्या दूरची तारीख का घेतली? आणि जे तारीखच देणार नव्हतंय, जे कधी तारखेवर बोलतच नव्हतंय, त्याच घेऊन आलो ना आपण. तारीख घेऊन आलो आहे, कर्जमाफीची घोषणा घेऊन आलो आहे. काय म्हटलं माहित आहे? एकतीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणाल आताच पैसे पाहिजे उद्या, हे काही फॅनचं बटन होय का साहेब? इकून दाबलं आणि तिकून सुरू झालं. लोकांना सगळं सोपं वाटते रे. आमची खडाजंगी झाली, अडीच तास चर्चा झाली, अडीच तास. वामनरावला माहित आहे, मुंदे तुने आला आहेत, आठ दिवस पायी चाललाय. जानकर साहेब होते, अजित नवले, आम्ही सगळे सगळे भांडत होते, नमत होते. त्यामुळे तुम्ही काही करा, आम्ही काही कर्जमाफी करण्याच्या सध्या काही आम्ही तारीख द्यायची तयारी नाही आहे. आम्ही समिती गठीत केली, त्याचा रिपोर्ट येईल आणि मग आम्ही तारीख जाहीर करू. म्हटलं असं होणार नाही, तारीख शिवाय उठणार नाही, उठलो तर तुम्हाला नमवल्याशिवाय राहणार नाही. अडीच तासानंतर शिंदे साहेब आमचे, अजितदादा, सगळे मंत्री पुन्हा एका बैठकीत गेले, अंदर गेले, म्हणे काय करावं? आणि त्यांनी ठरवलंय का हे काही सोपं नाही आहे. प्रशासनाकडून सगळं माहिती घेतली का उद्या जर रेल्वे बंद केली, कारण रेल्वेपर्यंत आपले कार्यकर्ते जाऊन पोहोचले होते.
रेल्वे आपल्या जवळच होती, त्याच्यानं रेल्वे आपल्याला जे रेल्वे लाईन आहे ते आपली जीवन लाईन म्हणून तयार होती झाली. आणि त्या सगळ्या धाकापोळी तिकून सगळे आले, म्हणजे आम्ही तीन महिने अहवाल प्राप्त झाल्यावर तीन महिन्यानं कर्ज मुक्ती करू. म्हटलं नाही, असं नाही चालत, आम्हाला तारीख पाहिजे. आम्ही महिने थोडे मागले आलो आणि महिने म्हणणारं सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे. काय फायदा आहे चला? आज जर कर्जमाफी केली असती तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत झाली असती. ते सात महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा दिसेल, पण तो सरकारनं स्वीकारला आहे. स्वीकारला का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता जर केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? दोन महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? पंचवीस जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं. एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला, एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडंसं चतुराई, आमचे नवले साहेब असल, सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, सात महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार आहे. बोलणारे काय बोलतोय, आताच पाहिजे होतं आणि उद्याच पैसे पाहिजे होतं. तू कर ना मग आंदोलन, तू एका हात अडवले काय साया आम्ही, तू कर, उभा राह, आम्ही येतो लागन तर मदत करायला. तू जवळची तारीख घेऊन ये, डायरेक्टच पैसे घेऊन ये, आम्ही तुला डोक्यावर घेऊन नाचू, काय हरकत आहे? कोण अडवलं तुम्हाला? तुम्ही करा. एकटे आम्हीच लढलो पाहिजे असा काही नियम आहे काय वामनराव मास्तर? असा काही नियम आहे का? तरी बाबा हे सगळे पक्ष गिक्ष सोडून वामनराव, महादेवराव, विठ्ठलराव कराडे गुरुजी असन आपले, सलील भाऊ आमचे, हा प्रवीण भाऊ, खरं तर यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे.
या लोकांनी ताकद दिली. आता सगळेच समाधान कुठं होतं काय? निखिल गडचिरोली समाधान होतं काय कधी? तुमचं समाधान आहे काय? कधीच होत नाही. मरेपर्यंत राहतेच राहते समाधान. समाधान अशी गोष्ट आहे, असं पाहिजे तर तसं पाहिजे. पाचशेच्या नोटा दिल्या असतं बरं झालं असतं, दोनशेच्या कोण दिल्या? अमृतही दिलं तर मग तोंडातूनच पाजलं, नाकातून कोण नाही पाजलं? दुधासोबत पाहिजे होतं, त्याच्यावर तूप पाहिजे होतं. समाधान होत नाही. पाणी दिलं, पाणी पाहिजे तर चोवीस तास पाहिजे, चोवीस तास पाहिजे तर गोड पाहिजे, गोड पाहिजे तर मग बगर पैशाचं पाहिजे. समाधान कधी होत नाही. पण आपण समाधान धुंडलं पाहिजे. आम्ही समाधान पाहिलेलं आहे आणि मला वाटते आपण तयार राहिलो पाहिजे. सरकारनं जर एक कडी इकडे तिकडे केली आणि माझा गरीब शेतकरी जर सोडला तर आज तुमचा आभार मानतोय. आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना पहिल्यांदा शब्द दिला, त्यांनी मोठ्या ताकदीनं शब्द दिला की आम्ही काही करू पण कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या शब्दामुळं अजितदादा असेल, आमचे फडणवीस साहेब असेल, आपलं काही वैर नाही कोणासोबत. जो शेतकऱ्याचा वैरी आम्ही त्याचा वैरी. तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा, आम्ही तुमच्या बाजूने उभे राहू. आम्ही तुमचा आभार मानतोय. पण तुम्ही काय दगा फटका केला, महाकसम, ज्या बहिणीनं आम्हाला हे बंधन बांधलं ना, हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे. योगायोगानं हिरवा आहे. तिच्या साडीचा पदर फाळून आम्हाला हे बंधन बांधलेलं आहे. वो अभी हरा दिखेगा. और छब्बीस तीस इकतीस जून दोन हजार तीस तक अगर कर्ज माफी नहीं होती है छब्बीस तक, तो ये लाल भी हो सकता है, रक्त रंजित भी हो सकता है. आर पार करू. लढायला काही आम्हाला ट्रेनिंग नाही घ्यायला लागत. आंदोलन करायला ट्रेनिंग घ्यायला लागते, त्याला काय वेळ काय महत्वाचा आहे? अरे हम कब भी उठेंगे, लढ सकते हैं हम. छत्रपती शिवाजी महाराज यांची एखादी लढाई हारली म्हणजे काय थांबला काय सैनिक मावळा? और ताकद से लढा है. आग्राची लढाई हारलोय, नंतर साडेतीनशे किल्ले हाती घेतले, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्ही सुद्धा एक खूनगाठ मनात घाला. या आंदोलनानं तुम्हाला मजबूती दिली, आशीर्वाद भेटणार आहे. हे पुण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. इथे जाऊन अधिक पुन्हा ताकदीनं प्रचार, येत्या पंधरा दिवसात पुन्हा मीटिंग घेऊ, एक मजबूत तयारी करू. एकट्या कर्जमुक्तीनं होणार नाही. शेतकरी आहे, मजूर आहे, मेंढपाळ आहे, अनेक चर्चा तिथे झाल्या. त्याच्या अधिक दुसरी चर्चा आठ दिवसांना आपली सरकार सोबत होणार आहे, इतरही मागणीसाठी, दिव्यांगासाठी असेल, या सगळ्यांसाठी. कारण हेच अडीच तास चाललंय, बाकी तर बावीस शिल्लक होते आधी, मग रात्रच जात होती. आणि म्हणून त्याला अधिक आठ दिवसांना आपल्या चर्चेला बोलावलाय. भाऊ, आपल्याला आम्हाला किती समाधान भेटलं, आम्हाला काय फायदा होते हे महत्वाचं नाही. आंदोलनाचे टप्पे असतं. आपण पहिल्या टप्प्यात रेकॉर्डवर आणलं, दुसऱ्या टप्प्यात बोलून घेतलं, तिसऱ्या टप्प्यात समिती करून घेतो म्हटलं, चौथ्या टप्प्यात म्हटलं नाही तारीखच देतो म्हटलंय, कर्जमाफीची घोषणा करून घेतलं. टप्प्या टप्प्यानं जावं लागेल. लोक लाखो लोक जमा केले, लोकांनी पार वर्ष न वर्ष आंदोलन केले. अशी कित्येक घटना आहे. पंजाबच्या शेतकऱ्याची घटना पहा. आपण आठ महिन्यात कमी ताकदीमध्ये, त्या मानानं कमी ताकदीमध्ये प्रचंड यश आपण खेचून आणलेलं आहे. लक्षात घ्या. लोक काय कॉमेंट्स करतं काय करतं त्याच्यावर जाऊ नका. आणि म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतोय. मला अजून जावं लागतंय, आपण सर्वांनी आरामशीर जावं. तुम्हीचे कमाल आहे. याचे सगळ्याचे व्हिडिओ फोटो काढले का रे? असे कॅमेरा कुठं काढला का? कोण काढला? आपला कुठं आहे कॅमेरावाला? कुठं आहे तू? ओ येड्या, ओ मॅटा, इकडे ना भाऊ. मले काले काढतो साय येले काढणं इकडे. हे असे बयाळ आहे. तो थोडं थांबा, मी सांगतो. मला वाटतंय तू काय कर रे पा. ओ पन्नालाल, असं सगळेचा आरामशी असा सगळेचा, कारण हे मला जेव्हा दिसन ना तेव्हा हत्याचं बळीन bacchu kadu. हे नेहमी माझ्या डोळ्यासमोर दिसले पाहिजे. मॅटाच्या माय त्याला फक्त बच्चू कडूचीच काळाची सवय आहे, तिला वांदा आहे. आणि सलीलजी दोन शब्द बोलत.
अपना भिडू. अरे ज्या कपड्यामध्ये बच्चू भाऊ गेले त्याच कपड्यामध्ये वापस आले. हा, आपल्याला तरी आंघोळ करायची वेळ भेटली असेल, त्याला भेटली का? आणि बच्चू भाऊ, जे लोक कमेंट्स करून राहिले त्याच्याबद्दल तुम्ही विचार करूच नका. आम्ही विचार करत नाही, हे विचार करत नाही, सगळ्यांचा विश्वास तुमच्यावर आहे. अरे जो आंदोलन करतो, जो पुढे जातो त्याच्याबद्दलच लोक बोलतात. कुत्ते भोके हजार, हाथी चले.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.